हाय फ्रेंड, माझं नाव नलिनी आहे. माझं वय चाळीस वर्षे आहे. या वयात देखील मी सिंगल राहत होते. माझा नवरा समीर याच्याबरोबर माझं कधीही पटलंच नाही. यामुळे एका शहरात एक रूम घेऊन मी भाड्याने राहत होते. लग्नानंतर आमची जवळीक झालीच नव्हती. यामुळे मला मुलबाळ नव्हतं. लग्नानंतर काही दिवसातच मी माझ्या नवऱ्याला सोडल्यावर माझी आई आई बाबा खूप नाराज झाले होते. ते म्हणायचे, पोरी त्याच्याजवळ तू राहा, शेवटी तो तुझा नवरा आहे. पण माझ्या नवऱ्याची खोड त्यांना माहीतच नव्हती आणि मी त्यांना सांगितलीही नाही. त्यामुळे त्यांनीच ओळखून घेतलं होतं. काही दिवसांनी मला दुसऱ्या लग्नाची स लग्नासाठी सल्ला देण्यात आला, पण मी त्या भानगडीत पड पुन्हा पडलेच नाही. यामुळे मी एका दुकानात काम करत होते आणि एकटीच राहत होते. या वयात देखील मी दिसायला खूप खूपच सुंदर असल्यामुळे अजूनही तरुण पोरं व काही माणसं माझ्याकडे त्या भावनेने पाहत होते. आमच्या शेजारी मनोज नावाचा एक मुलगा राहण्यासाठी आला होता. तो कॉलेजला शिकत होता, पण तो मित्रासोबत न राहता एकटाच राहत होता, कारण तो हुशार व थोडा थोड्या मोठ्या घरचा होता. तो मुलगा दिसायला खूपच देखणा होता. त्याला पाहिल्यावर माझ्या मनात कधी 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 वेगळीच भावना यायची, कारण मला ते सुख अद्यापपर्यंत मिळालेलंच नव्हतं. यामुळे ते काम करून घेण्यासाठी मी त्याच्या मागे लागली होती. तो सकाळी नळावर पाणी भरायला आला की मी मुद्दाम त्याच्याजवळ जाऊन उभी राहायचे आणि वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारायचे. तोही माझ्याकडे हळूहळू आकर्षित होऊ लागला होता, कारण त्याचीही त्याचंही लग्नाचं वय झालं होतं. मी सिंगल आहे हे त्याने ओळखलं होतं. यामुळेच तो माझ्या चांगल्या प्रकारे मागे लागला होता. आमच्या दोघांचे विचार त्या विषयावर येऊन ठेपले होते, पण आम्ही दोघे त्या संधीची वाट पाहत होतो, कारण गल्ली थोडी गजबजलेली होती. यामुळे त्या गोष्टीपर्यंत जायला थोडा वेळ लागणार होता. मला सुट्टी असताना तोही एकदा रूमवर थांबला होता. गल्लीमध्ये एका मुलाचं लग्न असल्यामुळे सर्वजण लग्नाला गेले होते. खरं तर आम्हालाही लग्नाला जायचं होतं, पण मनात विचार आला की आज आपल्याला मोकळीक भेटत आहे, यामुळे त्या संधीचं इथे थांबून आपण सोनं करावं असं आमचा आम्हा दोघांनाही वाटत होतं. मी चांगला मेकअप केला आणि त्याच्या रूममध्ये गेले. तो शेविंग शेविंग करत होता आणि त्याने बऱ्याच ठिकाणचे केस काढून घेतले होते. त्यामुळे तो आणखी स्मार्ट झाला होता. माझ्याकडे पाहून त्याला वाटायचं ही तर आपल्या वयाचीच दिसते. यामुळे त्याने पटकन दरवाजा लावून घेतला आणि बेडवर बसून मला चांगलंच चोळू लागला होता. माझ्या सर्व काही पाहिल्यावर त्याचा तो चांगलाच उभा राहिला होता. गल्ली शांत झाल्यामुळे त्याचा उत्साह खूप वाढला होता. त्यांनी सुरुवात केल्यावर मला त्रास झाला, पण नंतर हळूहळू मजा येत होती, कारण आत्तापर्यंत मला ती संधी मिळालीच नव्हती. माझा या वयातील उत्साह पाहून त्याने वेगवेगळ्या स्टेपने मला वापरायला सुरुवात केली, पण जास्त वेळ त्याने उभ्यानेच चान्स घेतला. त्याने मला भिंतीला टेकून अँगलला पकडायला सांगितलं आणि उभ्यानेच तो त्या संधीचं सोनं करत होता. दुपारपर्यंत त्याने मला चांगलंच थकवलं होतं. तो शांत झाल्यावर मी मीही समाधानी झाले होते. आमचं सगळं झाल्यावर मी त्याला म्हणाले, तू आता माझ्या माझ्याकडे सर्व संध्याकाळी झोपण्यासाठी हळूच रूममध्ये येत जा आणि सकाळी लवकर निघून येत जा. यामुळे मलाही ते सुख मिळेल आणि या वयात तुझीही चांगलीच मजा होईल. मी असं म्हटल्यावर तो चांगलाच खुश झाला होता आणि त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून मग मी तिथून पटकन निघून आले होते.